नमस्कार, तर आज आहे ना मी बीटापासून अगदी हेल्दी आणि पौष्टिक असा आहे ना पराठा बनवणार आहे. तर मुलांच्या डब्यालासुद्धा हा पराठा तुम्ही देऊ शकतात आणि मुलं देखील सुद्धा आवडीने खातील. मुलं असंही बीट खायला कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने जर का तुम्ही हा पराठा बनवून दिला ना तर मुलंसुद्धा आवडीने मस्त टिफिन पूर्ण संपवतील. पहा अशा पद्धतीचा छान मस्त आपला हा पराठा बनवून तयार होतो. खूप छान मस्त असा चवीला लागतो, नक्कीच करून पहा. तर चला मग आपण पटकन सुरू करूयात आपल्या रेसिपीला. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि आपल्या छोट्याशा चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बीटाचा पराठा बनवण्याकरिता मी इथं 2 बीट घेतलेले आहे. पहा अशा पद्धतीने, आणि ते बीटाची जी काही वरची साल असते ना तर ते आपण काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ पाण्याने हे बीट आहे ना धुवून व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे ना थोडेसे ना चिरून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जेव्हा मिक्सरला बारीक करू ना तर ते पटकन असे बारीक होतील. तर बीट खाल्ल्याने आपल्या शरीरातील आहे ना हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे तुम्ही बीटाचे वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवून खाऊ शकतात किंवा ज्यूससुद्धा तुम्ही ह्या बीटापासून बनवू शकतात. तर खूप छान मस्त आपला हा चवीचा नक्कीच पराठा बनवून तयार होतो. करून पहा, खरंच मुलंसुद्धा आवडीने खातील आणि बीट खायला खरंच मुलंच काय मोठेसुद्धा टाळाटाळ करतात. त्याच्यामुळं अशा पद्धतीने छान असा हा पराठा करून पहा, खूप छान मस्त असा आपला पराठा पौष्टिक असा बनवून तयार होतो. तर पहा अशा पद्धतीने मी दोघंही बीटाचे ना अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे थोडे जाडसरच ठेवलेले आहेत हे तुकडे. तर मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे बीट टाकून घ्यायचं आहे. तर हे बीट मिक्सरला बारीक करत असताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, अगदी बिना पाण्याचं हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर हा पराठा आणखीनच चविष्ट व्हावा त्याकरिता इथे मी ना काही साहित्य टाकून घेणार आहे. तर इथे मी एक 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर, आणि ते सुद्धा आपल्याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने छान असं मस्त मी इथं अगदीच बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर असं केल्याने काय होईल की जेव्हा आपण पराठा लाटू ना तर तो फुटणार नाही आणि खूप छान मस्त आपला हा पराठा बनवून तयार होईल. तर आता ह्या पराठ्याचं मस्त असं पीठ मळून घेणार आहे. तर त्याकरिता आपल्याला इथं एक वाटी भरे ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे भरून इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पिठाने छान मस्त आपले हे जे काही पराठे आहेत तर ते खुसखुशीत होतात. आणि जे आपण काही मिश्रण असं तयार करून घेतलं होतं बीटाचं वाटण तर ते याच्यामध्ये मी टाकून घेते आता.
आता इथे मी ना थोडेफार मसाले टाकून घेणार आहे, आपले जे घरगुती असतात ते. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा इथे मी घेतलेलं आहे लाल चटणी. तर लाल चटणी इथे मी ना अगदी कमीच वापरणार आहे, कारण की लहान मुलांसाठी मी अगदी आपल्याला कमी वापरायची आहे. किंवा तुम्ही नुसती हिरवी मिरची वापरली किंवा नुसतीच लाल चटणी वापरली कुठलंही एक तरीसुद्धा चालतं. पाव चमचा इथे मी घेतलेली आहे हळद. तर अशा पद्धतीने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पिठाचा आपल्याला अंदाज घेत इथे ना मळून घ्यायचं आहे. तर एक वाटी मी आधीच टाकून घेतलेलं आहे, तर लागेल तसं मी याच्यामध्ये अजून पीठ ॲड करणार आहे.
आता हे पीठ मळत असताना आहे ना आपल्याला पाणी याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जे आपण पिठाचं जे पेस्ट बनवून घेतली होती बारीक अशी, तर त्याच्यामध्येच व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा इथं थोडंसं आहे ना सैलसर पीठ वाटतंय मला, म्हणून मी अजून अर्धी वाटी भर आहे ना गव्हाचं पीठ याच्यामध्ये टाकून घेणार आहे. नेहमीप्रमाणे आपण जसं पराठ्यासाठी पीठ मळून घेतो ना त्या पद्धतीचं छान मस्त असं ह्या प्रकारे इथं पीठ मळून घ्यायचं आहे. पहा किती मस्त असं हे पीठ दिसायला किती सुंदर असं दिसतंय आणि चवीला आणखीनच मस्त हे पराठे लागतात. करून पहा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडतील. आता हे मळून घेतलेलं पीठ आपल्याला आहे ना लगेच पराठे करायला घ्यायचं आहे. तर त्याच्यामधून आपण जसं जेवढी पोळी करतो ना त्या पद्धतीचा इथे मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्याला असं पीठ लावून छान असं मस्त हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
आता हा पराठा आपल्याला आहे ना त्रिकोणी किंवा गोल तो चौकोनी अशा पद्धतीमध्ये तुम्हाला लाटून घ्यायचा आहे. आणि जर का तुम्ही लहान मुलांसाठी हा पराठा बनवत असाल ना तर खरं तर म्हणते मी तर अगदी वेगळ्या त्रिकोणी किंवा चौकोनी शेपमध्ये बनवा, म्हणजे मुलं आहे ना आवडीने खातील. तर अशा पद्धतीने पहा मी इथं पराठा मस्त पोळीप्रमाणे इथं लाटून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तेल लावायचं आहे, म्हणजे छान असं मस्त आहे ना हा पराठा फुलून येतो. तर हा पराठा मी चौकोनी शेपमध्ये बनवते, त्याच्यामुळे ना तेल लावून घेतलेले जे पराठा आहे तर ती मधल्या साईडने इथे मी ना फोल्ड करून घेणार आहे. आजूबाजूचे जे साईड असतात तर ते अशा पद्धतीने फोल्ड केले आहेत आणि वरून दुसरी साईड मी अशा प्रकारे फोल्ड केलेली आहे. तर एकमेकांना अशा पद्धतीने ही व्यवस्थित असे ना ठेवून मस्त आपल्याला हा पराठा खालून पॅक करून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण हा तव्यावर शेकणार ना तर तेव्हा ते त्याचे जे भाग चिटकलेलेच राहतील, ते निघणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला मस्त पीठ लावून दोघे साईडने व्यवस्थित असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
तर असेच सगळे पराठे ना एकदाच लाटून घेतले ना तरीसुद्धा चालतात, म्हणजे पूर्ण पराठे लाटून आणि मग शेकून घ्यायचं. तर पहा अशा पद्धतीने मी तर चौकोनी असा हा पराठा आहे ना तयार करून घेतलेला आहे. आता लगेचच आपण आहे ना मस्त अशा याला शेकून घेऊयात दोघंही बाजूने छान मस्त असा. तर पहा रंग किती छान आलेला आहे आपल्या ह्या पराठ्याला, बघूनच असा खावासा वाटणारा हा बीटाचा पराठा आहे आणि चवीला मात्र खूप छान मस्त असा चविष्ट बनवून तयार होतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्याच्यामुळे ना नक्कीच करून पहा. सकाळच्या नाश्त्यालासुद्धा तुम्ही झटपट असं बनवू शकतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी कमीत कमी वेळेमध्ये मस्त असा हा आपला नाश्ता बनवून तयार होतो. तर वरून आपल्याला आहे ना तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं. तर पहा अगदी पोळीप्रमाणेच आपला हा पराठा मस्त फुलतो. मधून आपण मस्त फोल्ड करत असताना तेल लावलेलं आहे, त्याच्यामुळं छान असा हा पराठा व्यवस्थित असं पोळीसारखा फुलतो. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. छान असं मस्त आपलं हा पराठा एका साईडने इथं शेकून झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त असा हा पराठा शेकून घेणार आहे. तर आता मी एका साईडला पराठे लाटून घेते आणि दुसऱ्या साईडला इथे ना मी पराठे हे छान असं शेकून घेणार आहे. तर तसंही तुम्ही करू शकता. छान असे मस्त पटकन हे पराठे बनवून तयार होतात. तर बघा जास्त आपल्याला याच्या काळपट कलर काही करायचा नाही, अगदी थोडे थोडे डाग पडले की म्हणजे आपले छान असा हा पराठा इथं मस्त असा बनवून झालेला आहे. तर हे बघा दुसरासुद्धा पराठा इथे मी ना शेकून घेणार आहे. तर खूप छान मस्त एकदाचा तवा तापला की पटपट आपले हे पराठे बनवून तयार होतात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीतला आहे की नाही मस्त असा हा बीटाचा पौष्टिक असा पराठा मुलांना टिफिनला द्या, मुलंसुद्धा आवडीने खातील. किंवा सकाळचा नाश्ता असू द्या, नाश्त्यालासुद्धा तुम्ही झटपट असा बनवू शकतात. तर बीट खायला खूप म्हणजे असे टाळाटाळ होते, त्याच्यामुळे ना अशा पद्धतीने पराठा करून पहा, मस्त असे सगळेच आवडीने खातील. आणि हे बघा अशा पद्धतीने दुसरा पराठासुद्धा मी इथं शेकून घेतलेला आहे. आता अशाच प्रकारे इथं सर्व काही पराठे मी इथं तयार करून घेतलेले आहे. अगदी मऊसूत आपले हे पराठे बनवून तयार होतात आणि चवीलासुद्धा खूप छान मस्त होतात. किंवा हे पराठे ना थंड झाल्यावर सुद्धा अजिबात वातड होत नाही, खूप छान मस्त जसेच्या तसेच मऊसूत राहतात.
तर हा बीटाचा पराठा आहे ना तुम्ही कुठं बाहेर जात असाल तेव्हासुद्धा तुम्ही नेऊ शकतात किंवा छोटी मोठी ट्रिप असेल तेव्हासुद्धा हा झटपट असा हा बीटाचा पराठा बनवू शकतात. तर बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं अगदी पौष्टिक असं बनवून खायला कधीही चांगलं. तर पहा छान असा आपला हा पराठा आहे आणि पाहू शकता तुम्ही अगदी मस्त असा फुललेला आहे. त्याच्यामुळं पहा अशा पद्धतीचा आपला हा पराठा बनवून झालेला आहे.
तर मग बनवा तुम्ही देखील हा मस्त बीटाचा पौष्टिक पराठा. तर कशी वाटली माझी रेसिपी हे नक्कीच कळवा. जर का आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर.